जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय घरामध्ये गोमूत्र का शिंपडावे ह्या संदर्भात आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. तर चला पाहूया. मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गोमूत्राला महत्त्वाचे स्थान दिले आहे. शुभ कार्यामध्ये काही अशुभ घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडले जाते. त्यामुळे पूजा, लग्न, अन्य कोणत्याही समारंभ असो त्यावेळी गोमूत्र शिंपडले जाते. तर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असल्यास किंवा वास्तुदोष असल्यास तुम्ही दर सोमवारी आणि शुक्रवारी थोडेसे गोमूत्र संपूर्ण घरामध्ये शिंपडल्याने त्रास कमी होतो अशी धारणा आहे. सगळ्या परंपराच्या मागे मनोवैज्ञानिक आणि वैज्ञानिक कारणे आहेत आणि त्याचा संबंध धर्माशी आहे. घर परिवारातील समस्यावर तोडगा काढण्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी गोमूत्र शिंपडण्याचा अचूक उपाय आपल्याला सांगितला आहे. जुन्या काळापासून गोमूत्र शिंपडण्याची परंपरा चालत आली आहे. शास्त्रात गाईला पूजनीय आणि पवित्र मानले आहे. गाईला माता असे संबोधले आहे. त्यामुळे गाईपासून मिळणारी प्रत्येक गोष्ट ही पवित्र आहे. वैदिक काळापासून अशा काही परंपरा आहेत ज्या घराला समृद्ध ठेवतात. त्यापैकी एक म्हणजे घरात गोमूत्र शिंपडणे. गोमूत्र पाषाण केल्याने मूत्रपिंडाचे आजार आणि मूत्रविकार बरे करता येतात. अन्नातून युरिया, कीटकनाशक शरीरात जातात, पाणी आणि हवेतून दूषित घटक जातात, त्यांचा ताण मूत्रपिंडावर येतो आणि त्यातूनच मूत्रपिंडाचे विकार वाढतात. गोमूत्र हे त्यावर प्रभावी औषध आहे. आता गोमूत्राचे फायदे आपल्या लक्षात आपण घेतलेच पाहिजेत. यात घरातील वास्तुदोष मिटवण्यासाठी घरात रोज गोमूत्र शिंपडावे. गोमूत्रामुळे वातावरणातील सूक्ष्म किटाणू नष्ट होण्यास मदत होते. तर ज्या घरात गोमूत्र रोज शिंपडले जाते तिथे सगळ्या देवदेवतांची कृपादृष्टी प्राप्त होते अशी समजूत आहे. गोमूत्र शिंपडल्याने धान्य आणि धन याची कधीही कमतरता आपल्याला जाणवत नाही. इतके साधे सोपे हे गोमूत्राचे आपल्याला उपाय आणि फायदे आपण घेऊ शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये निदान दिवसातून एकदा तुम्ही गोमूत्र शिंपडायला काहीच हरकत नाही. मंडळी, करून पहा, नक्कीच तुम्हाला फायदा जाणवेल. तूर्तता आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.